युवा बहुउद्देशीय संस्था संस्थापक अध्यक्ष ज्ञानेश्वर पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य रक्तदान शिबिर संपन्न. शिंदखेडा तालुक्यातील बाभळे येथील युवा बहुउद्देशीय संस्थेतर्फे आज भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. गावातील व परिसरातील दीडशेहून अधिक रक्तदात्यांनी या ठिकाणी राष्ट्रीय कामात सहभाग नोंदविला. तर रक्तदात्यांना या ठिकाणी येथील युवा बहुउद्देशीय संस्थेचे संस्थापक अध्यक्ष तथा बाभळेल प्रथम लोकनियुक्त सरपंच ज्ञानेश्वर पाटील यांच्या वतीने या ठिकाणी या भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. तर या रक्तदान शिबिरात रक्तदात्यांना युनायटेड कंपनीचे प्रत्येकी एका वर्षाचा एक लाखाचा ऍक्सिडेंटल विमा व पाण्याचा जार भेट म्हणून देण्यात आला. तर या कार्यक्रमाचे आयोजन युवा बहुउद्देशीय संस्थेचे संस्थापक अध्यक्ष तथा बाभळेचे प्रथम लोकनियुक्त सरपंच ज्ञानेश्वर पाटील यांच्या अभिष्ट चिंतन सोहळ्यानिमित्त आयोजन करण्यात आले होते. समाजाचे आपण काही देणे लागते म्हणून समाजहित उपक्रम डोळ्यासमोर ठेवत रक्ताचा तुटवडा सध्या भासत असल्याने या भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन या ठिकाणी करण्यात आले. तर कार्यक्रमाच्या सुरुवातीला या ठिकाणी श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुत- पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. तदनंतर रक्तदान शिबिरास सुरुवात करण्यात आली. यावेळी गाव परिसरातील युवा बहुउद्देशीय संस्थेचे सामाजिक कार्यातून प्रेरणा देण्याचे काम या ठिकाणी संस्था करीत असून संस्थेच्या माध्यमातून आरोग्य शिबिर, रक्तदान शिबिर, दिव्यांग बांधवांसाठी साहित्य वाटप, विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप तसेच समाज उपयोगी उपक्रम या ठिकाणी युवा बहुउद्देशीय संस्थेचे संस्थापक अध्यक्ष ज्ञानेश्वर पाटील यांच्या वतीने राबविण्यात येत आहे. शिबिराचे उद्घाटन राष्ट्रवादी अजितदादा पवार गटाचे श्यामकांत सनेर, युवा उद्योजक शरद पाटील, डोंगरगावचे सरपंच प्रकाश पाटील, पंचायत समिती सदस्य राजेंद्र देवरे, सामाजिक कार्यकर्ते भिकन निकम यांच्या हस्ते या ठिकाणी रक्तदान शिबिराचं उद्घाटन करण्यात आले. तर या प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून शिंदखेडा सहाय्यक पोलीस निरीक्षक, शिंदखेडा पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी एच एल गायकवाड हे होते. तर रक्तदात्यांना युनायटेड कंपनीचे प्रत्येकी एका वर्षाचा एक लाखाचा ऍक्सिडेंटल विमा व पाण्याचा जार भेट म्हणून देण्यात आला. तर मोठ्या संख्येने रक्तदात्यांनी या ठिकाणी सहभाग नोंदविला. यावेळी जीवन ज्योती ब्लड सेंटर व रक्त विघटन प्रयोगशाळा धुळेचे डॉक्टर बाळासाहेब गव्हाणे, दिनेश पाटील, कुणाल गोसावी, रवींद्र गव्हाणे, सुनील गावित, यामिनी चौधरी तसेच सर्व लॅब टेक्निशियन यांनी योगदान दिले. दरम्यान सामाजिक कार्यकर्ते नितीन पाटील यांनी युवा बहुउद्देशीय संस्थेचे संस्थेला पन्नास रिपीट पंचवीस पाण्याचे जार भेट म्हणून सहकार्य केले. यावेळी बाभळीचे युवा बहुउद्देशीय संस्थेचे संस्थापक अध्यक्ष ज्ञानेश्वर पाटील, उपाध्यक्ष सुनील पाटील, सचिव समाधान पाटील, अनिल पवार, योगेश पवार, नितीन पाटील, प्रभाकर पाटील, राजेंद्र पाटील, विलास पाटील, युवराज पाटील, भारतीय सेना दला दलाचे जवान प्रवीण येडवे, पंकज ईशी, देविदास पाटील, शांतीलाल पाटील, नवल पवार, मनोज पाटील, मोनू पाटील, ईश्वर पाटील, नगराज पाटील, विकास पाटील, गोविंदा रुपनर, तुषार पाटील, गोलू सैंदाने, देविदास पाटील, शांताराम पाटील, हर्षद पाटील, प्रितेश कोडी तसेच सर्व मित्र परिवार, ज्ञानेश्वर भाऊ पाटील युवा मंच बाभळे व युवा बौद्धिक संस्थेचे सर्व पदाधिकारी यांनी या कार्यक्रमासाठी अथक परिश्रम घेतला.
पस्तीसावा वाढदिवस आहे. तर बाभळे गावातील एक सक्षम असं नेतृत्व यांचा आज वाढदिवस आहे. एक थ्री व्हीलर चालक तर बाभळे गावाचे लोकनियुक्त सरपंच असा एक जीवन प्रवास आहे. तर त्या सर्व तर त्यांचा जो स्वभाव आहे तर नारळासारखा आहे. त्यांना समजणं एवढी सोपी गोष्ट नाहीये. ते दिसायला जरी नारळासारखे कठीण दिसत असले तरी नारळातलं जे पाणी असतं तर ते गोड असतं, तसा त्यांचा मुळातच स्वभाव आहे. त्याच्यामुळे एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो व त्यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आज आमचे जवळचे मित्र, बाभळे गावातील अ, सरपंच आणि परिसर परिसरातील खूप मोठं नाव आहे त्यांचं, असे आमचे मित्र ज्ञानेश्वर भाऊ यांचा आज अ, वाढदिवस. त्या निमित्ताने उपस्थित असलेले आमचे जवळचे मित्र आदरणीय शरद पाटील, उपस्थित असलेले ए पी आय गायकवाड साहेब, त्यांचे जवळचे मित्र, आमचे जवळचे मित्र राजेंद्र देवरे, आमचे हाडवैद्य भिकनदादा आणि ज्ञानेश्वर भाऊ, उपस्थित असलेले परिसरातील सर्व नेते, कार्यकर्ते, सक्त सर्व रक्तदाता मित्र, मी प्रथम ज्ञानेश्वर भाऊंना आमच्या तालुक्याच्या वतीने मी त्यांना शुभेच्छा देतो वाढदिवसाच्या. ज्ञानेश्वर भाऊचं एक खूप मोठं काम आहे. तेव्हाही त्यांना जेव्हा सरपंच झाले तेव्हा बोलता सुद्धा येत नव्हतं, परंतु आज त्यांनी परिसरात खूप मोठं नाव लौकिक केलं आहे. तरुण मुलांना त्यांनी खूप जागृत केलं. इथं उद्योग दिले मुलांना आणि त्या मुलांना उद्योग दिल्यामुळे आज ते खूप परिचित झाले. मित्रो, मग या निमित्ताने मी एकच सांगतो, त्यांचं काम खूप चांगलं असल्या कारणाने ते मुलांना खूप चांगल्या पद्धतीने एक सवयी लावतात. कारण वाढदिवस केला म्हणजे लोक दारू पाजतील, मटण खातील, काही पार्ट्या करतील, पण त्यांचं एक नियोजन प्रत्येक वेळेला आम्ही उद्घाटनाला असतो, काही ना काही ते तरुण मुलांना, रक्तदात्यांना दान करत असतात. आता त्यांनी झाड दिले, त्यांनी काही छोटंसं म्हणजे गिफ्ट त्यांना काहीतरी त्यांच्या पद्धतीने देत असतात.
विमा एक लाखाचा विमा.
म्हणून आणि एक लाखाचा विमा हा सुद्धा त्यांनी दिला. म्हणजे याच्यातून लोकांना एक मोठा म्हणजे लोक प्रोत्साहित होतात आणि त्याच्यामुळे ते अं, एक त्यांना सुद्धा एक छोटा स्वतःचा एक त्यांना स्वतःला स्वाभिमान वाटतो आणि लोकांना सुद्धा एक चांगल्या पद्धतीने एक प्रसन्न होतात. म्हणून असाच कार्यक्रम सर्वांनी घ्यावा या निमित्ताने मी जाहीर करतो. आणि आमच्या अं, डोंगरगावच्या ग्रामस्थांच्या वतीने, आमच्या परिसराच्या वतीने, आमच्या सर्व मित्र परिवाराच्या वतीने त्यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा देतो.
सरपंच, लोकयुक्त सरपंचापासून आज मोठ्या कॉन्ट्रॅक्टर म्हणून नावारूपाला पंचकोशीमध्ये एक दातृत्व, एक मातृत्व आणि प्रेमत्व घेऊन येणारे आमचे ज्ञानेश्वर भाऊ वयाच्या पस्तीसव्या वर्षात पदार्पण करीत आहेत. अभिमानाची गोष्ट ही आहे की त्यांना जे ज्येष्ठ आणि श्रेष्ठ नागरिक रावसाहेबांचं जे मार्गदर्शन, अनिल अण्णा पवार सारखे मित्रपरिवार, भासे मंडळी आणि इतर पंचकोशी मंडळीचं जे प्रेम आहे ते असाच सदोदित उदत राहो. आणि आज आपल्या कार्यक्रमाला शोभा वाढवण्यासाठी शिंदखेडा पोलीस स्टेशनचे एस एल गायकवाड साहेब आले, त्यांचं आम्ही मनापासून स्वागत करतो. असंच आयुष्य पुढील कार्यक्रमात नेहमी हो ही विनंती.